नमस्कार मित्रांनो, सैराट चित्रपटातून अभिनेता तानाजी गळगुंडे यांनी मराठी कलाविश्वात पदार्पण केले. या चित्रपटात त्याने लंगड्याची भूमिका साकारली होती. या चित्रपटानंतर तो बऱ्याच चित्रपटांमध्ये झळकला. अशातच तानाजीने काहीच महिन्यांपूर्वी त्याच्या गर्लफ्रेंडबाबत खुलासा केला होता. तो तिच्यासोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होता. मात्र तो लवकरच बाबा होणार आहे. त्याची गर्लफ्रेंड प्रेग्नंट आहे. तिच्या बेबी शॉवरचे फोटो समोर आले आहेत. मात्र त्या दोघांनी लग्न केले की नाही हे अद्याप समजू शकलेलं नाही. तानाजी गळगुंडे प्रतीक्षा शेट्टी सोबत गेल्या प्रतीक्षा शेट्टी सोबत गेल्या पाच ते सहा वर्षांपासून रिलेशनशिपमध्ये आहे आणि तो तिच्यासोबत रिल आणि तो तिच्यासोबत लिव्ह इनमध्ये राहत होता. मात्र आता तिच्या बेबी शॉवरचे फोटो समोर आले आहेत. या फोटोत तानाजी दिसत नाहीये, पण सैराटमधील सल्ल्या म्हणजेच अरबाजची गर्लफ्रेंड पाहायला मिळत आहे. या फोटोत तिच्या गळ्यात मंगळसूत्रही पाहायला मिळत आहे. त्यामुळे या दोघांनी लग्न केलंय का हे अद्याप समजू शकलेलं नाही. पण तानाजी लवकरच बाबा होणार हे मात्र नक्की आहे.